हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सेना भाजप महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. पारंपरिक वेशभूषेतील बारा बलुतेदारांसोबत ट्रॅक्टर ट्रॉलीतून धैर्यशील माने अर्ज भरण्यासाठी आले होते. भविष्यात शेतकऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येऊ नये यासाठी लोकसभेच्या माध्यमातून प्रभावी कायदे करण्याची गरज आहे, त्यासाठीच आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं धैर्यशील माने यांनी सांगितलं.
खासदार राजू शेट्टी यांनी बैलगाडीतून येऊन गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, तर त्यांचे प्रतिस्पर्धी सेना भाजप युतीचे उमेदवार धैर्यशील माने हे आज बारा बलुतेदारांना सोबत घेऊन ट्रॅक्टर ट्रॉलीतून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणलेल्या वाहनाला बहुजन विकास रथ असं नाव दिलं होतं. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार या सर्वांना सोबत घेऊन जाणारा अशा मजकुराचा फलक लक्ष वेधून घेत होता. बारा बलुतेदारांची पारंपरिक वेशभूषा आणि त्यांची उत्पन्नाची तसंच मनोरंजनाची साधनं लक्ष वेधून घेत होती. त्यांच्यासोबत जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक, माजी खासदार निवेदिता माने, आमदार उल्हास पाटील, सुरेश हाळवणकर, राजेश क्षीरसागर, सुजित मिणचेकर, शिवाजीराव नाईक, अरुण दुधवडकर, जिल्हाप्रमुख विजय देवणे, मुरलीधर जाधव, संग्रामसिंह कुपेकर, जिल्हा परिषदेचे सदस्य प्रसाद खोबरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. धैर्यशील माने यांनी हातकणंगले मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी नंदकुमार काटकर यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. पण संपत्तीचं विवरणपत्र माने यांनी आज सादर केलेलं नाही. अर्ज भरताना त्यांच्यासोबत महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, परिवहन मंत्री दिवाकर रावते, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित पाटील उपस्थित होते. उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर धैर्यशील माने यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मी कुणालाही स्पर्धक मानत नाही. मतदारसंघातील तरुण, बेरोजगार, उपेक्षित वंचित घटक, शेतकरी आणि बारा बलुतेदारांचा आवाज दिल्ली दरबारी बुलंद करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. पुढील काळात शेतकऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येऊ नये यासाठी प्रभावी कायदे करण्याचा प्रयत्न संसदेच्या माध्यमातून करणार असल्याचं माने यांनी सांगितलं. यावेळी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शेतकरी, मजूर आणि गरीब घटकांना सुखी करण्याचा प्रयत्न सेना भाजप युती सरकारनं केलाय. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेत. उसाच्या एफ आर पीसाठी शेतकऱ्यांवर आंदोलनाची वेळ येऊ दिली नाही. कुणी केलेल्या आंदोलनामुळे नव्हे तर शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांचे प्रश्न सोडवल्याचं नामदार पाटील यांनी सांगितलं. तर नामदार सदाभाऊ खोत यांनी खासदार राजू शेट्टींवर टीकास्त्र सोडलं. शेतकरी आंदोलनाच्या जोरावर राजू शेट्टी मोठे झाले, पण शेतकऱ्यांची पोरं त्याच ठिकाणी राहिली असा टोला सदाभाऊ खोत यांनी लगावला.